नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Patil family ब्लॉग्सवर. आणि हा आहे आमचा गणपतीचा जागरणाचा दिवस. तर आज पण आम्ही काय मस्ती करतो, काय खातो हे तुम्हाला दिसेल, तर हा ब्लॉग बघत राहा.
चलो.
तिथे आमची काहीतरी मेकिंग चालू आहे. तिथे ताई पण काहीतरी बनवतायत, काहीतरी बसलेत करायला. आता ते काहीतरी काय आहे ते पण तुम्हाला आम्ही लवकरच दाखवतो, बघत राहा.
तर बघून जरा.
हो.
आणि आंटीले आंटीले हँडसम आहे, handsome, beautiful, no beautiful.
फिल्टर लाव आम्ही.
Aunty सांगतो वहिनीला का कसा पीठ मळता काय वहिनी?
म्हणजे बहिणीला येत नाही.
मी कधी बोलू मला येते?
तर तुम्ही बोलले नाही म्हणून मी बोललो. तुम्ही बोलला असं मी नसतं बोललो.
मोमोजची फिलिंग बनवायची तयारी.
ती पोरा समजून मारत ना मम्मी, मम्मीला प्रॅक्टिस झाली ती
हे सगळा ही सगळी
झाले आंटीचे मांगडे झाले वरती.
ना.
सगळी बसल्यान का मोमोज कसं बनवतात बघायला बसले.
आता रास झाला. मार मार, लाल मार, लाल मार.
चला बंद करा.
चटणी बनवतो मी.
बना.
हा ना, आमच्या वेळेला काही येत नाही. दादा चला, दादाची पाठी दाखवतो आपण.
वहिनी काय प्रत्येक वेळेला का तुम्हाला अशी बोलतात? तुम्ही त्यांच्यासाठी काय, पण तुमच्यासाठी ती का, तुम्ही यांच्यासाठी काय काय करता तरी?
वहिनी बोला, वहिनी बोला, बोलणाऱ्याचा तोंड बांधू नाही शकत.
तू-
काय
हा, समजला समजला समजला.
हा
अ, शिजून घेता. I understood very well.
तिचा एक लास्ट ठेवलं वास मारतो.
दादानी घेतल्या ना आता चटणी बनवायला घेतली. दादा कशी होय चटणी? एक नंबर.
वहिनी,
याला खावायला देणार नाही मी, पहिलंच सांगतो.
वहिनी, वहिनी, मायुनीस मायुनीस मायुनीस.
ए काय मग काय नूडल्स भेटत चाळीस रुपयाला चाळीस रुपयाला भेटतं का नाही नूडल्स सांग हिला. चल वहिनी, वहिनीची औषध.
इथं चटणीची तयारी होत आहे आणि मिरचीनी वाट लावलेली आहे सगळ्यांची.
कुठे गेलता तू?
कुठे गेलो? कामावर गेलतो.
काय खातोय तो?
खातो उंदीरवाल.
कसं सांगितलं तेव्हा सांगा आम्हाला पण.
अरे भारी, एकदम ओके.
एकदम जाम भारी.
मग
ते दादानी केली सगळी तयारी. मिरची तळाची बाकी आहे, टोमॅटो भुजलाय. आता दादाची पुढची चटणीची रेसिपी.
इथे चटणीची फोडणी झाली चालू आहे आता. Garlic, red chillies, peanuts, roasted tomatoes सगळा रेडी आहे. इथे फोडणी चालू आहे. चटणी कशी दिसते हे तुम्हाला थोड्या वेळातच दाखवू. घरी बसल्यान केला सगळी,
तुम्ही कोण आहात?
ए ए यो पत्ता लागतो इकडं.
सगळ्यांना फक्त पैसे येणार आहेत. आणि यो यो मिनी जुगारी
ते नाही
आणि ही मस्ती चालूच राहणार आहे. इथे सगळं बघून तुम्हाला समजलंच असेल ही मोमोजची मेकिंग होत आहे आमची. ताई, आंटी, मी आणि ताई सगळे आम्ही बसलो तिथे मोमोज बनवायला. टार्गेट लय मोठा आहे आमचा, लवकरच अचीव करू आणि तुम्हाला दाखवू किती मोठा टार्गेट आहे आमचा मोमोजचा. चटणी पण झाले तयार, ती दाखवतेच आहे तुम्हाला.
काय बघून माझं करतो?
एवढं मोमोज झालेत बनवून, अजून भरपूर बाकी आहे, ते पण दाखवू. क्वांटिटी तर भरपूर बनवायची आम्हाला आणि क्वालिटी पण आहे.
हे असे पातळ मोदक बनवला
हे गाऊ आम्ही.
काय मी डब्यात नेला
फडका कशाला ठेवले तू?
देत नाही ते.
फडका कशाला ठेवले?
हा, ती वाफ नको बाहेर जाण्यासाठी ठेवलेली आहे, तरी उचलली मी.
फडका कशाला ठेवले?
ती वाफ तरी बाहेर तर निघते अशी.
जाऊच नका त्या खिचडीत, जाऊच नका.
पण आतमध्ये काय आहे?
झालं ये ना आता झालं.
चिटक हो.
हे बघ,
संपलं का तुमचं मोदक?
काय नाही, मोमोज काय होत नाही, हे मोमोज मोमोज व्हायचं.
ही बघ कशी म्हणतोय.
मी त्यांना ऐकर
दादा, ही बघ. वहिनी, काय वाटतंय? या तिकडे वाटतंय ह्याच्यावर.
मोदक.
मोमोज का किती झालं ना आम्हाला
अडीचशे मोमोज, अडीचशे.
नको घेऊ, नको घेऊ, बंद कर, नको घेऊ, नको घेऊ. अकरा अकरा प्लेटी ऑर्डर आले.
इथं भांडणं नको व्हायला म्हणून वाटण्या चालल्यान.
ए, चटणी वेगळी द्या, चटणी वेगळी द्या.
नाही त्याला दिसायला.
वेस्ट करायला आले का तुम्ही डिशा बिशा? वाव वाव, गरम गरम मोमो जिथं. अरे इथं घे बाई, इथं नाटक बघ.
इथं सगळी वारक्या बसल्यान.
समजलं?
हे मोमोज.
तो एक दे, तिथे एक होता बघ, मोमोची प्लेट असतो बघ. अरे तो आण ना ते प्रत्येकाने टाकू दे ना मोमो.
इथं सगळी मंडळी परत इथं आली आहे.
ए, बाहेर चल ना लाल्या, बाहेर चल.
दोन तीन चार.
हा, इथं वहिनी सांगता कमी आहे, कमी आहे.
हा, मग ती प्लेट वहिनीला द्या.
ए, वजनावर द्या, एक मोठा बारीक आहे.
सगळे एक एक भेटेल अजून, एक एक द्या, एक एक टाका प्रत्येक वर आणते.
ए, वजनावर द्यायचा, मोठा बारीक असला मग.
एक एक मोमो जास्त भेटतोय नसा.
नाचा एक एक भेटते तासा झालं पाच
एवढी चटणी कशी आली ती?
एक चटणी बनवली त्यांनी.
काय बोल ना, बोलो मला दाखवतोय.
भाकरीची घाल म्हणजे आता प्रत्येकाला.
तुझं तोंड दाखवित होतो.
आता काय अजून एक एक वाढतोय. वा टाळ्या. इकडं.
झाले.
माझा बनवला मी घेतलं.
टाका वारो आरो आलो. आंटी की वारो.
ते राहू दे, नाना बिना कामाला कोणाला लागलं तर राहू दे, राहू दे साईडला ते.
हा, ते नको. हा, बरोबर, ठीक आहे. ते पण चालेल.
राहू दे इकडे. चला एक एक.
मोमोज बनवायला आम्ही साडेनऊ वाजता बसलेलो. बारा वाजले तरी आमचे मोमोज झाले नव्हते आणि बारा झाला काहीतरी आमचे मोमोज झाले, आरती पण झाली आणि फक्त बारा पंधराला मोमोज संपले पण आमचे, म्हणजे लिटरली पाच मिनिटात मोमोज आमचे संपले. आता ती व्हिडिओ दाखवताना आली कारण सगळ्यांना इन्सिक्युरिटी होती का कोणी शूट करत बसला तर त्याचा मोमोज कमी होती, म्हणून ती काय आम्ही शूट नाही केला. पण तुम्हाला जर दाखवला असता तर तुम्ही पण चकित झाला असता की पाच मिनिटांनी या लोक एवढं मोमोज खालो. Almost hundred and above momos झालते आमचे. अवतारा बघा ह्यांची, लोटल्यान शिव पण शिव मोमोज मस्त होता. हा बोलते बघा इथं काही तिथं साफसफाईला लागल्या, अर्धी माणसं वॉकिंगला गेले, सगळी मोमोज खाऊन लोदले तशी. यो यो इथं झोपलाय. मोमोज कसे लागले?
ओके.
ओ.
कसं घेऊन जातो कसं?
ए भटकी माणसं कुठे गेलती? काय केलं पचवायला गेलती मोमोज?
यशने काहीतरी केले, तो कोणतरी बॅनर फाडून दिले.
या भाऊ एक दिवशी मार खाला तुम्ही लोकांचा, आम्ही वाचवायला येणार नाही पहिले सांगतो. चला आता चाललो आम्ही घरी. हा ब्लॉग बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.